मी प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे, नाम तो सुना होगा. मी कराडला असतो, सोशॉलॉजी माझा विषय आहे आणि गेली तेहतीस चौतीस वर्ष दलित महासंघाच्या माध्यमातून मी काम करतो. समाजातील मातंग समाज आणि इतर सर्व दलित समाजाच्या न्याय हक्काच्या प्रश्नावरती मी आजपर्यंत फार मोठी आंदोलनं केलेली आहेत.
दादा, बरोबर आहे का?
दलित महासंघाचं काम बघूनच यापूर्वी मला अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचं अध्यक्षपद मिळालं होतं.
हे वाढवायचं.
राज्यभर त्यामुळे फिरता आलं, संघटन वाढवता आलं. सातारमध्ये माझ्या फारशा पत्रकार परिषदा फारशा झालेल्या नाही आहेत, कराडच मी माझं हेडक्वार्टर ठेवलेलं होतं. परंतु आज मी आपल्या सगळ्यांच्या समोर आलोय आणि आपल्या सगळ्यांशी मी संवाद करतोय. मला व्यक्तिशः खूप आनंद आहे आणि मी दलित महासंघाच्या वतीनं आणि बहुजन समता पार्टीच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आजच्या या पत्रकार परिषदेसाठी राज्याचे अत्यंत कार्यक्षम आणि तडफदार मंत्री सन्माननीय नामदार शंभूराज देसाई सर आणि अतुल भोसले बाबा, आमचे मित्र अशोक बापू, सर्व इतर पक्षांचे महायुतीचे सर्व मान्यवर पदाधिकारी, दलित महासंघाचे माझे सहकारी उत्तम चांदणे, प्रकाश भाऊ वायदंडे, शंकर महापुरे, शरद रणपिसे आणि सर्व मित्र हो. फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद यांचा विचार घेऊन गेली बत्तीस वर्षे मी काम करतोय आणि यापूर्वी मी काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्या सोबत होतो. आपल्याला माहित असेल नसेल, थेट अगदी पवार साहेबांच्या सोबत माझे संबंध असायचे होते. परंतु गेल्या काही वर्षामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं जे काम आहे ते काम आणि गेल्या दोन वर्षातलं एकनाथ शिंदे साहेबांचं काम, या दोन कामांच्या मुळे व्यक्तिशः महाराष्ट्रातील तमाम मातंग समाजामध्ये अत्यंत आनंदाची आणि समाधानाची अशी भावना आहे. विशेषतः एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मातंग समाजाचे जवळपास चाळीस पन्नास वर्षापासूनचे प्रलंबित प्रश्न सुटलेले आहेत. गेली अनेक वर्ष अशोकराव अशोकराव बापूंना माहित आहे की doctor Babasaheb Ambedkar research and training institute तथा बार्टी, या बार्टीच्या धर्तीवर मातंग समाजासाठी स्वतंत्र आरटीची स्थापना व्हावी ही गेली पंचवीस तीस वर्षापासूनची आमची मागणी होती. आणि मला अतिशय अभिमान वाटतो की ही तमाम महाराष्ट्रातल्या मातंग समाजाची मागणी एकनाथ शिंदे साहेबांनी मान्य केलेली आहे आणि या समाजाला स्वतंत्र आरटीची स्थापना दिलेली आहे. विधान भवनात विधानसभेत चर्चा होऊन हा निर्णय झालेला आहे.
जी आर पण झाला.
जी आर पण झाला. आणखी एक गोष्ट सांगेन की लहुजी वस्ताद साळवे हे एक मातंग समाजाचं प्रेरणास्थान आहे. आपण सगळे अभ्यास करणारे आणि विचारवंत पत्रकार आहात की महात्मा ज्योतिबा फुले महात्मा ज्योतिबा फुलेंच्या कार्याला, शैक्षणिक कार्याला ज्यांनी अतिशय तडफेनं साथ केली ते लहुजी वस्ताद साळवे यांचं राष्ट्रीय स्मारक पुण्यामध्ये व्हावं अशी एक आपली भावना होती.
महेशराव. एक एक जण पलीकडे सरका ना, एक एक जण पलीकडे सरका जरा आमदार साहेबांनी.
अशी एक आपली भावना होती की पुण्यामध्ये लहुजी साळवेंचं स्मारक व्हावं अशी भावना होती. आणि मला आनंद होतोय की या महायुती सरकारनं म्हणजे एकनाथराव शिंदे साहेब, भारतीय जनता पक्षाचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच राष्ट्रवादीचे नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांच्या उपस्थितीमध्ये गेली तीस चाळीस वर्षापासून लहुजींचं स्मारक व्हावं अशी जी आमची इच्छा होती त्या स्मारकाचा अक्षरशः भूमिपूजन समारंभ झाला आणि तशा पद्धतीचा जी आर सुद्धा निघाला. अशा पद्धतीचे आमच्या अस्मितेचे प्रश्न अतिशय निकालात निघाले. अण्णाभाऊ साठेंचं वाटेगावातलं जे स्मारक आहे या स्मारकाला पंचवीस कोटी रुपये देऊन तिथं आणखी एक भव्य स्मारक करायचं ठरवलेलं आहे. आणि ज्या चिराग नगरमध्ये मुंबईत अण्णाभाऊ साठेंचं वास्तव्य होतं त्या चिराग नगरला, घाटकोपरची जी झोपडपट्टी आहे चिराग नगर, की जिथं त्यांनी सगळी ह्या कादंबऱ्या वगैरे लिहिल्या, त्या चिराग नगरच्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचं राष्ट्रीय स्मारक उभा करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे आणि त्यासाठी तीनशे पाच कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर या सरकारनं अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. मोदी साहेबांच्या बद्दल अनेक लोक अनेक पद्धतीने बोलतात, परंतु मी अभिमानानं सांगतो की नरेंद्र मोदी साहेब हे देशातले पहिले पंतप्रधान आहेत की ज्यांनी आपल्या भाषणामध्ये अण्णाभाऊ साठेंचा उल्लेख केलेला होता. पहिले पंतप्रधान. आमच्या दृष्टीने हे छोट्या छोट्या गोष्टी असल्या तरी महत्वाच्या वाटतात. आणि या सगळ्या कामामध्ये आमचे मित्र आंबेडकरी चळवळीतले सन्माननीय रामदास आठवले साहेब यांनी वरच्या पातळीवरती काही गोष्टी केलेल्या आहेत आमच्या समाजासाठी. कारण नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा अबकडच्या संदर्भामध्ये आम्ही अनुसूचित जातीमध्ये स्वतंत्र अबकड मागतोय, तर त्यासाठी नरेंद्र मोदी साहेबांनी दिल्लीत समिती स्थापन केलेली आहे आणि महाराष्ट्र सरकारमध्ये इथं सुद्धा अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण अभ्यास समिती स्थापन केलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी एक सदस्य आहे. मी एकच आपल्याला सांगतो की मी हे सगळं इथं आज या मंचावर आहे त्याचं मुख्य कारण असं की मातंग समाजातले हे सर्व प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं मुख्यमंत्र्यांच्याकडं पाठपुरावा करण्यासाठी अख्ख्या महाराष्ट्रातल्या मातंग समाजाला जर कुणी मदत केली असेल तर नामदार शंभूराज देसाई साहेबांनी मदत केलेली आहे आणि केवळ त्यांच्या आणि त्यांच्यामुळेच आज मी या मंचावरती उपस्थित आहे. तर शंभूराजे साहेब, मी सगळ्यांच्या समोर आपले मनापासून आभार मानतो आणि इथून पुढेही आमचे एक दोन प्रश्न आहेत की आम्हाला स्वतंत्र एक आयोग स्थापन झाला पाहिजे अशी एक आमची मागणी आहे. तर त्याही दृष्टिकोनातून
फाईल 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 तयार केली आपण, आचारसंहिता झाली की साहेबांकडे पाठवू.
तर या सगळ्या कामामध्ये आपण सगळ्यांनी सहकार्य केलंय, त्याबद्दल मी आपले आभार मानतोय. आणि या सगळ्या भूमिकेतूनच मी दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या वतीने आज शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाला आम्ही सगळे पाठिंबा जाहीर करत आहोत. जाता जाता एकच सांगेन नरेंद्र मोदींच्या बद्दल की ते ईडी चौकशी करतात, सीबीआयची धाडी घालतायत, ह्याच्याबद्दल देशभर चर्चा आहे. पण मला आनंद आहे की मातंग समाजातल्या कोणाचीही ईडीची चौकशी अजून झालेली नाही आहे आणि मातंग समाजातल्या कुणावरही सीबीआयची धाड पडलेली नाही आहे. त्यामुळं महाराष्ट्रातल्या मातंग समाजाने आपल्यावर ईडीची धाड पडेल म्हणून टेन्शन घेण्याचं काही कारण नाही आहे. आपण अगदी बिनधास्तपणानं उद्याच्या लोकसभेमध्ये साताऱ्यात उदयन महाराजांच्यासाठी आणि महाराष्ट्रात महायुतीसाठी अंग झाडून निग बाहेरी घे भिनीवरती घाव, जग बदल सांग घालून घाव, हे बाबा अण्णाभाऊंचं कवन त्या पद्धतीनं काम करायचं आहे. पुन्हा एकदा सर एवढंच अपेक्षा आहे की दलित महासंघाला आपण सन्मानानं वागवावं आणि मातंग समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी सहकार्य करावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. आपण जय महाराष्ट्र म्हणला, मी सगळ्यांना जय भारत म्हणतोय.
दलित महासंघाचा.
शिवसेनेला आणि महायुतीला जो पाठिंबा जाहीर केलेला आहे त्याबद्दल संपूर्ण महायुतीच्या वतीनं आणि शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीनं सकल दलित महासंघाचा आणि प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे सरांचा मी मनापासून आभारी आहे. सरांनी ज्या दोन तीन गोष्टी सांगितल्या ती वस्तुस्थिती आचारसंहिता असल्यामुळं मंत्र्यांच्या वक्तव्यावरती काही बंधन आहे, परंतु जे पाठीमागं घडलं ते सांगण्यासाठी काही बंधनं कायदेशीर नसावीत. गेल्या एक दीड वर्षापूर्वी विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असताना राज्यातल्या सकल मातंग समाजाचं एक खूप मोठं आंदोलन आझाद मैदानावरती या ठिकाणी सुरू होतं. त्यावेळी सामाजिक न्याय विभाग हा त्या अधिवेशन कालावधीपुरता त्या विभागाचा पदभार माननीय मुख्यमंत्र्यांनी माझ्याकडे दिलेला होता आणि मला सीएम साहेबांनी सांगितले की शंभूराज, तुम्ही स्वतः आझाद मैदानावर जा, आपल्याला किंवा किमान माध्यमांच्या प्रतिनिधींना माहिती आहे, अधिवेशन चालू असताना मोर्चे आले, आंदोलन झाली तर त्यांच्यातल्या पाच प्रतिनिधींना आपण शिष्टमंडळाला विधान भवनमध्ये पाचारण करतो आणि तिथं त्यांच्याबरोबर मंत्री चर्चा करतात. पण सर, आपल्यालाही माहिती आहे, सीएम साहेबांनी सांगितलं की पद्धत काही असेल पण शंभूराज तुम्ही राज्य सरकारचे प्रतिनिधी म्हणून स्वतः आझाद मैदानावर जावा. पोलीस मला म्हणत होते की साहेब, समाज मोठा मॉब आहे, लोकांच्या भावना तीव्र आहेत आणि आपण न गेलेलं बरं, आम्ही त्यांना विनंती करतो आणि त्यांच्या शिष्टमंडळाला घेऊन विधान भवनमध्ये येतो. पण मी म्हटलं असं नाही, मी स्वतः तिथं जाणार आहे आणि तुमच्यापैकी जर आता का सर कोणी बसलेली तर असतील त्या आझाद मैदानावरती तर तुमच्या लक्षात आलं असेल, म्हणजे स्मरणात असेल, मी स्वतः आपल्या व्यासपीठावरती आलो होतो. प्रचंड मोठा समुदाय, पाच पन्नास हजार माणसं आझाद मैदानावरती होती. मी त्या व्यासपीठावर गेलो, निवेदन स्वीकारलं. सकल मातंग समाजातल्या वेगवेगळ्या संघटनांच्या प्रत्येक पदाधिकारी नेत्यांचं तिथं भाषण झालं आणि मी त्यांना आश्वासन दिलं की अधिवेशन संपल्यानंतर एक महिन्याच्या आत या बाबतीत माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आपण बैठक लावू आणि त्याच्यात सकारात्मक निर्णय घेऊ. निर्णय काय झाले ते सरांनी या ठिकाणी सांगितले. सरांनी आता हे राजकीय व्यासपीठ जरी नसलं किंवा राजकीय भाषण करण्याची वेळ जरी नसली तरी त्यानंतर सरांच्या दोन तीन भेटी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर झाल्या आणि मी विनंती केली मुख्यमंत्र्यांच्या वतीनं सकटे सरांनी की सर, आता आम्ही एक